सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. जतच्या राजकारणात मोठी उलथापालथ. जत शहराच्या विकासासाठी जतच्या नगराध्यक्षासह तब्बल 30 माजी नगरसेवक यांनी विशाल पाटील यांना निवडून आणण्यासाठी बांधली वज्रमूठ. मतदारसंघातील वातावरण टाईट, खऱ्या राजकारणाला सुरुवात. जत मतदारसंघात विरोधकांचे वातावरण टाईट. काँग्रेस जगताप गटाचे शरद पवार गटाच्या माजी नगरसेवकांचा जाहीर पाठिंबा. जत शहरात उच्चांकी मताधिक्य देण्याचा नगरसेवकांचा निर्धार. सांगली लोकसभा मतदारसंघातील जत तालुका हा महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला. यामध्ये पुन्हा एकदा जत तालुका चर्चेत आला आहे. त्याला कारणही तसेच आहे. आज जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जतच्या माजी नगराध्यक्ष शुभांगी बन्नेवार यांच्यासह तब्बल 30 माजी नगरसेवकांनी पाठिंबा विशाल पाटील यांना दिला आहे. तसेच जत शहरात उच्चांकी मताधिक्य देण्याचा निर्धार यावेळी नगरसेवकांनी केला. आज शहरात काँग्रेसचे माजी आमदार जगताप गट, शरद पवार गटाच्या माजी नगरसेवकांची संयुक्त बैठक जत शहरात आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व माजी नगरसेवक यांच्या बैठकीमध्ये लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्षसह काही आजी माजी नगरसेवक यांनी आपली मते मांडली.
जिल्हा हा वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
आणि खासदार आहेत, त्यांनी आजपर्यंत 10 वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्र काढून ते जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषयच येत नाही, कारण ते जत शहराला एकही रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक आजी माजी असतील, 10 वर्षापूर्वी सर्व नगरसेवक हे आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देतो.
आमच्या समोर आले याचं कारण असं आहे की खासदारकीचं जे इलेक्शन सुरू आहे त्याला आमचे आदरणीय नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब यांनी प्रचंड बहुमताने पाठिंबा दिलेला आहे. साहेबांनी घेतलेला निर्णय कधीही चुकीचा नसतो आणि तो नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या निर्णयासोबत आम्ही सर्व भाजप नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी पाठिंबा दिलेलाच आहे. आणि मी या पत्रकार परिषदेत एवढेच जाहीर करू इच्छिते की त्यांनी दिलेल्या पाठिंबासोबत आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू आणि ते विजयी होणारच, यात काही शंका नाही आहे.
आमचे नेते माननीय विलासराव जगताप साहेबांनी जी भूमिका घेतली बंडाची जत तालुक्यातून पहिला बंड करणारे नेते म्हणून विलासराव जगतापच ओळखले जातात आणि जिल्ह्यातही बंड करणारे नेते म्हणून ओळखले जाणार असतील तर विलासराव जगताप म्हणून ओळखले जातात. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांनी विशालदादांना जो पाठिंबा जाहीर करून बंडाचा झेंडा जो हाती घेतला आहे, त्या बंडाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेऊन आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी जगताप साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं काम करणार आहे. आणि
जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याचा विचार न करता वरिष्ठांनी हा निर्णय लादला. आता परिस्थिती अशी आहे की जिल्ह्यातील कोणताही नेता संजय काकाच्या बरोबर नाही. माननीय विलासराव जगताप साहेबांनी कडाडून विरोध केला आहे. त्या निर्णयाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आमचा संपूर्ण पाठिंबा असून
आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणखीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे.